स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या तारदाळ ग्रामपंचायत इथं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंती आणि पुरस्कार सोहळा सरपंच पल्लवी पवार, उपसरपंच मृत्युंजय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी सकाळी पार पडला. तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं थोर समाजसेविका पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती अत्यंत उत्साहात आणि अभिमानपूर्वक साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात अहिल्याबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी महिला आणि बालविकास क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करत असलेल्या वर्षा शिंदे, अलका सूर्यवंशी यांना अहिल्यादेवी होळकर पुरस्कारानं तसंच मारिया सावंत यांना तारदाळ ग्रामपंचायत यांच्या वतीनं सन्मानित करण्यात आलं. यावेळी रणजित पवार, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, सूरज कोळी, नितीन खोचरे, चंद्रकांत तांबवे, नयन कांबळे, लक्ष्मी चौगुले, वसंत चौगुले, भाऊसो चौगुले, जीवन माने, संतोष टाकळे, सचिन पाटील, पिंटू दाते, विनायक कोळी, अजित वाडेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.